Hello friends, I'm Miss Vaishali Patil and I welcome you to my channel, that is Filter Educore. Friends, आज आपण इयत्ता 10वीच्या जलसुरक्षा या कार्यपुस्तिकेमधील सर्व प्रकारचे प्रश्नोत्तर, उपक्रम व प्रकल्प पाहणार आहोत.
पहिले दोन पाठ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उर्वरित दोन पाठ नवीन व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.